विजयाची नांदी, आजेगावच्या विद्यार्थ्यांनी खेळात मारली बाजी. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही सेनगाव व हिंगोली जिल्ह्यातील ठळक घडामोडी. जिल्हा प्रशाला आजेगाव येथील खेळाडूंची विभागीय स्तरावर निवड. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली व जिल्हा टेनिकॉइट असोसिएशन हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शालेय जिल्हास्तरीय टेनिकॉइट स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुल हिंगोली येथे आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेमध्ये हिंगोली जिल्ह्यातील एकूण वीस संघांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेचे उद्घाटक माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी श्री राजेश्वर मारावार साहेब व राज्य क्रीडा मार्गदर्शक डॉक्टर श्रावण निळकंठ सर, क्रीडा अधिकारी बोडखे सर हे होते. तर जिल्हा टेनिकॉइड असोसिएशनचे कोषाध्यक्ष श्री शंकर पोघे सर व जिल्हा टेनिकॉइड असोसिएशनचे सेक्रेटरी अब्दुल रहीम कुरेशी सर हे या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून हजर होते. जिल्हा परिषद आजेगाव शाळेच्या खेळाडूंनी सेमी फायनलच्या सामन्यांमध्ये युनिव्हर्सल इंग्लिश स्कूल वसमतच्या खेळाडूंना हरवत अंतिम सामन्यांमध्ये धडक मारली. अंतिम सामना पोद्दार इंटरनॅशनल इंग्लिश स्कूल हिंगोली व जिल्हा परिषद प्रशाला आजेगाव या संघांमध्ये खेळवण्यात आला. या झालेल्या अटीतटीच्या सामन्यामध्ये आजेगावच्या खेळाडूंनी बाजी मारली. या सामन्यासाठी हिंगोली जिल्ह्याची खेळाडू गायत्री मुंदडा व प्रकाश अडकिणे सर यांनी पंचाची भूमिका पार पाडली. आजेगाव संघाकडून यश नालिंदे, शिव नालिंदे, राजवीर घिवंडे, अभिजित बगाटे, पार्थ गिरा, मयूर खंदारे यांनी आपल्या खेळाचं कौशल्य दाखवत अंतिम सामना जिंकला. जिल्हा परिषद आजेगावच्या शाळेतील या खेळाडूंची विभागीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. टेनिकॉइड प्रशिक्षक रहीम कुरेशी सर, गायकवाड सर, खोडे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले होते. शाळेचे मुख्याध्यापक बोरकर सर व सर्व शाळेतील सर्व शिक्षक वृंद, जिल्हा टेनिकॉइड असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनेत देशमुख सर यांनी खेळाडूंचं अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Dhumakul Maharashtra News साठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, आजेगावकर, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.